आणि यानंतर बातमी अतिशय महत्त्वाची आहे. कुंभमेळ्यावर HMPV व्हायरसचं मोठं संकट आहे, कारण कुंभमेळ्यातल्या महंतांनी आता पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहिलं आहे. चीनमधून येणाऱ्या भाविक आणि पर्यटकांवर बंदी घालण्याची मागणी देखील या महंतांकडून केली जाते. कुंभमेळ्यावर त्यामुळे कुठेतरी HMPV व्हायरसचं मोठं संकट बघायला मिळतंय. आतापर्यंत देशभरात 3 रुग्ण सापडले आहेत आणि त्याच अनुषंगानं कुंभमेळ्यातल्या महंतांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना हे पत्र लिहिलंय. चीनमधून जे भाविक येत आहेत, पर्यटक येत आहेत, त्यांच्यावर बंदी घालण्याची मागणी या सगळ्या महंतांनी केली आहे. कुंभमेळ्यातल्या महंतांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलं आहे. चीनमधून जे भाविक येत आहेत, पर्यटक येत आहेत, त्यांच्यावर बंदी घालण्याची मागणी या महंतांनी पत्राद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केली आहे. आतापर्यंत HMPV व्हायरसचं खरं तर 3 रुग्ण सापडल्याची माहिती समोर आली आहे आणि त्यानंतरच आता कुंभमेळ्यातल्या महंतांकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हे पत्र पाहायला मिळतं. या पत्राद्वारे चीनमधून जे भाविक येतात, शिवाय जे पर्यटक येत असतात, त्यांना कुठेतरी बंदी घालावी अशी मागणी या सगळ्या महंतांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना केली आहे. रामराजे शिंदे माझे सहकारी आहेत आपल्यासोबत, आपल्याला सविस्तर माहिती देतील. रामराजे, आपण पाहतोय आता HMPVचे 3 रुग्ण सापडले आहेत आणि त्यानंतर आता कुंभमेळ्यावर मोठं संकट असल्याचं बघायला मिळतं, कारण त्या महंतांनी नरेंद्र मोदींना पत्र लिहिलंय. काय म्हटलंय नेमकं पत्रामध्ये?
बिलकुल, हे पत्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लिहिलेलं आहे आणि सांगण्यात आलेलं आहे की चीनवरून जे श्रद्धाळू येत आहेत तर त्यांच्यावर बंदी घालावी. परंतु आता खरं तर सरकार या संदर्भामध्ये काय पाऊल उचलते ते पाहावं लागणार आहे, कारण आजच एक रुग्ण मिळालेला आहे की जो बेंगळुरूचा आहे आणि त्यामुळं दिल्लीमध्ये सुद्धा ॲडवायझरी जी आहे ती जारी करण्यात आलेली आहे. मग अशा वेळी कुंभमेळ्यामध्ये अनेक लाखो श्रद्धाळू येतात आणि त्यावेळेस त्या कशा पद्धतीने काळजी घ्यावी या संदर्भामध्ये सुद्धा आता केंद्र सरकार विचार करत असल्याची माहिती मिळते. परंतु या पत्रामुळे चीनमधून येणारे पर्यटक किंवा परदेशातून येणाऱ्या पर्यटकावर बंदी घालावी का हा सुद्धा एक प्रश्न आहे. आणि त्याचबरोबर चीनमधील पर्यटक दुसऱ्या देशामधून सुद्धा येण्याची शक्यता आहे, मग त्यावर कसे बंधनं घालणार याचा विचार आता सरकारला करावा लागेल.
निश्चितच, त्यामुळे आता केंद्राकडून नेमकं काय पावलं उचलली जातात याकडे आपलं लक्ष असेल. रामराजे, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.